कोल्हापूरच्या नांदणीमध्ये Jioला धक्का, महादेव हत्तीनीमुळे ग्रामस्थांचा बहिष्कार. कोल्हापूर जिल्ह्यातील NANDANI मठातील महादेवी हत्तीनीला वनतारा येथे नेल्यानंतर NANDANI ग्रामस्थांनी Jioवर बहिष्कार घालण्यास सुरुवात केली आहे. ग्रामस्थांनी Jioचे सिम कार्ड पोर्ट करायला सुरुवात केलेली आहे अशी माहिती समोर येते. अंबानी कुटुंबियांनी धार्मिक भावना दुखावल्याचा सूर व्हायरल झालेल्या क्लिपमध्ये ऐकायला मिळतोय. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आमच्या घरातली एक व्यक्ती गेल्यासारखं आमच्यावर एक एक दुःखाचे संकट आलेलं आहे, त्यामुळे Jio card port करत आहोत. पाळीव हत्ती मठातून वनतारा रिझर्व्ह जंगलात नेल्याने संतप्त ग्रामस्थ झालेले आहेत. त्यांच्या भावनांशी खेळल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. हा जिओ आणि अंबानी यांना बसलेला पहिला धक्का असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यांच्यासाठी हा राजकीय मुद्दा नसून कुटुंबातील सदस्य गमावल्यासारखा भावनिक मुद्दा आहे.
रोपवाटिकेतील सर्वजण आणि आमच्या गावातील सर्वजण जिओ गो म्हणजे एकही कार्ड Jioचं कुठलंही प्रोडक्ट न वापरायचं आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याची पहिले चाल म्हणजे आज आम्ही 30 ते 40 जण Jioचं पोर्ट करून घेतोय आणि इतर कंपनीत आम्ही जातोय. आज जर एक माणूस म्हणेल तसं त्या निर्णयाप्रमाणे जर चालायचं म्हणला तर भारत देश नक्की गुलामीत जाणार, असं नाही चालणार किंवा अन्याय आहे. त्यावेळी लोकभावना, आमच्या महाराजींचे अश्रू हे बघून सुद्धा एखादा लोकप्रतिनिधी किंवा जिल्ह्यातला लोकप्रतिनिधी, मोठा राजकीय प्रतिनिधी एकी याचं निदर्शन किंवा निषेध करत नाही, ह्याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कुठलीही नाही आहे. त्या गोष्टीचा आम्ही सर्वांनी निषेध करतोय आणि निषेध म्हणून Jioचे सर्व प्रोडक्ट बंद करतोय. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur, NANDANI.